आमचा जो तालुकास्तरीय दिवाळी फराळ महोत्सव आहे हा तीन दिवसाचा आहे. आजपासून ते श- शुक्रवारपर्यंत आहे. याच्यामध्ये साधारण पंधरा ते वीस गटांनी सहभाग घेतलेला आहे. हे जे दिवाळी फराळ महोत्सव आहे हा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान म्हणजेच उमेद अभियानाअंतर्गत अ, पंचायत समिती Ambernath च्या आवारामध्ये आपण सुरू केलेला आहे. हा तीन दिवस असणार आहे. याच्यामध्ये महिलांनी रांगोळी असेल, दिवाळीला ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी विक्रीसाठी ठेवल्या. दिवाळी फराळ असेल, रांगोळी असेल, डेकोरेशनचं साहित्य असेल किंवा मग आणखीनही दिवाळीचा जो फराळ असतो मेन, तो ते या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. मेणबत्ती असतील किंवा दिवे असतील किंवा पणत्या असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत या ठिकाणी. आणि याच्यामध्ये आपल्या महिला बचत गटातल्या ज्या महिलांनी तयार केलेल्या वस्तू आहेत तर ह्या सगळ्या इथे तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या मिळणार आहेत. अ, हा पंधरा, सोळा, सतरा असा तीन दिवस असणार आहे. आणि सगळ्यांना माझी एक म्हणजे रिक्वेस्ट असणार आहे की या ठिकाणी या, घरगुती पदार्थ जे बनवलेत महिलांनी तर या ठिकाणी तुम्ही येऊन तुम्ही विक्री खरेदी करा आणि आमच्या महिलांना एक उत्पादन मिळण्यासाठी तुम्ही एक अ, संधी द्याल.